रेयॉन कपडा आहे आणि त्याचा फील एकदम सुंदर आहे.
हा सगळा हंड्रेड रुपीज मीटर.
हे शंभर रुपये मीटर आहे. सो इकत सुद्धा शंभर रुपये मीटरला आहे यांच्याकडे. तर इंडिगो आणि कलमकारी हे एकशे वीस रुपये मीटर आहेत. एक प्लस पॉइंट आहे, जर तुम्ही हे खूप घाऊक ह्याच्यात घेतलं तर अगदी पन्नास रुपयापासून इथे मटेरियल सुरू होत. हो, सो हे सगळे प्युअर cotton आहेत आणि ऐंशी आणि शंभर रुपये मीटर पासून सुरू आहेत. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली तुझं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज कुठे जाणार आहोत, काय एक्सप्लोअर करणार आहोत, काय पाहणार आहोत, चल पाहूयात. आलो आहोत कुठे तर हिंदमाताच्या शांतिदूत म्हणून एक हॉटेल आहे आणि त्याच्या खाली वसलेला एक खूप मोठा बाजार किंवा मार्केट आणि तिथे बरंच एक्सप्लोअर करण्यासारखं आहे. पण आज आपण एक फॅक्ट चेक करणार आहोत. एक रील व्हायरल झाली आहे आणि त्या रीलमध्ये असं म्हटलं गेलंय की अगदी cotton चे काही मटेरियल्स आहेत ते ऐंशी रुपये मीटर पासून सुरू होतात. ऐंशी शंभर रुपये मीटर पासून सुरू होणारे खरंच cotton चे मटेरियल्स इथे मिळतात का? ते कोणतं दुकान आहे, खरं आहे का हे सगळं? चल पाहूया. सो जसं मी म्हणाले की मला बरेच लोकांनी एक रील फॉरवर्ड केलं आणि त्या रीलमध्ये विचारलं गेलं होतं की खरंच एवढ्या रुपयांमध्ये मला होलसेलमध्ये किंवा रिटेलमध्ये हे कपडे मिळतील का? सो आपण ते फॅक्ट चेक करायला आलोय आणि आता आपण आहोत मायकामध्ये. नमस्कार.
नमस्कार.
सो शैलेश जी आहेत आणि त्यांच्या दुकानाबद्दल तुमची एक रील मला बरीच फॉरवर्ड झाली आणि काही जणांनी मला विचारलं की हे एक्सप्लोअर कर आणि खरंच सांग की इथे ऐंशी रुपये मीटर पासून मटेरियल्स मिळतात का? तर पहिलं तुम्हीच मला सांगा, खरंच ऐंशी रुपये मीटर पासून आहेत?
येस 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 भेटेल.
येस आहे तो बघूया, म्हणजे त्यांनी हो म्हटलेलं आहे, त्यामुळे पहिला फॅक्ट चेक क्लिअर आहे की ऐंशी रुपये मीटरला इथे कपडे मिळतात.
बता ना जरा.
आता ते काय मिळतात, ते रिटेल आहे, होलसेल आहे, सगळं जाणून घेऊया. हे रिटेल मध्ये मिळतं तुमच्याकडे?
असं या हा हा रिटेलमध्ये भेटेल तुम्हाला सगळं.
अच्छा, आणि मग मीटर वरती कट करून देता जेवढं पाहिजे तेवढं?
Yes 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 भेटेल.
हे आणि हे कसे आहेत मीटर?
एटी रुपीज मीटर आहे, हंड्रेड रुपीज मीटर आहे आणि बाकी सगळे ते ताकेमध्ये आहे.
ओके, सो हे बघा, सो जसं मी म्हणतेय मगासपासून की बऱ्याच जणींना विश्वास नव्हता की खरंच ऐंशी रुपये शंभर रुपये मीटर पासून cotton चे कपडे मिळतील का? सो येस, हे सगळे प्युअर cotton आहे.
Hundred percent cotton.
ओ, सो हे सगळे प्युअर cotton आहेत आणि ऐंशी आणि शंभर रुपये मीटर पासून सुरू आहेत. एकापेक्षा एक सुंदर कलर्स आहेत, हे बघा. आणि याच्यात तुम्हाला जेवढे मीटर पाहिजे तेवढे कपडे कट करून, आहा हा कलर किती सुंदर आहे, सो क्वालिटी खूप छान. आणि काय पन्ना याचा?
Forty four forty four
Forty four forty फोरचा पन्ना आहे, साडी पन्ना नाही आहे फिफ्टी सिक्सचा, फॉर्टी फोरचा पन्ना आहे. सो येस, ड्रेसेससाठी, कुर्तीजसाठी वगैरे हे खूप खूपच आणि खरंच प्युअर cotton, त्याचा फील खूप छान आहे. एकापेक्षा एक वाव. सो हे बघा, हे असे कलर्स सुद्धा आहेत. सो येस, जे फॅक्ट चेक करायचं होतं आणि ज्याच्यासाठी आपण इथे आलो, हा याचा पण फील एकदम सॉफ्ट आहे.
pure cotton,
रंगांचं कसं असतं, काही जातात?
full guarantee, काय प्रॉब्लेम नाही.
ओके, सो रंगांची सुद्धा गॅरंटी आहे, रंग सुद्धा वॉश केल्यावर जात नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
Yes, first time separate wash करायच्या, फर्स्ट टाइम सेपरेट वॉश करायचे, बाकी काय?
हे बघा, Majja Pink colour. हा ओके, आणि मग नंतर नॉर्मल. सो पहिल्या वेळेला तुम्ही थोडं सेपरेट वॉश करा, कारण काही cotton असल्यामुळे अनेकदा काही रंगां कितीही म्हटलं तरी थोडेसे रंग सुटतात, पण त्याच्यानंतर तुम्ही करू शकता.
येस येस बाकी काय? हां, तर first time separate wash. Yes,
सो हे सगळे तुम्हाला कट करून तुम्हाला पाहिजे तेवढे मीटर मिळू शकतात आणि ऐंशी शंभर रुपये मीटर आहे, हे अगदी त्यांनी खात्री केलेली आहे.
बताओ प्रतीक, प्रतीक
हे बघा, हे एकदम सुंदर आहे.
हंड्रेड हंड्रेड वाला भी बताता हूँ.
सो हे सगळे ऐंशी रुपये मीटरच्या आसपास आहेत. आता शंभर रुपये मीटरच्या रेंजमध्ये काय मिळतोय ते बघूया.
हां
रेयॉन कपडा आहे आणि त्याचा फील एकदम सुंदर आहे.
हा सगळं hundred rupees metre,
हे शंभर रुपये मीटर आहे. त्यातही बघा किती सुंदर कलर आहे. हे पण फॉर्टी फोरचाच पन्ना.
forty four forty four
okay, सगळे फॉर्टी फोरचे पन्ने आहेत, एकापेक्षा एक कलर्स आहेत. रेयॉन कपडा आहे हा, त्याचा फील वेगळा आहे cotton पेक्षा. cotton जरा कडक असतो, हा थोडा सॉफ्ट आहे आणि त्याला फॉल आहे. त्यामुळे जर तुम्ही dresses, free flowy cotton dresses किंवा आपण समर ड्रेसेस म्हणतात त्याच्यासाठी हा कपडा एकदम छान आहे. कुर्तीसाठी छान आहे, त्याचा फ्लो चांगला आहे, त्याचे कलर चांगले आहेत आणि शंभर रुपये मीटर आहे. त्यामुळे काय, जर तुम्हाला कुर्ती शिवायची असेल तर एक दोन ते अडीच मीटर मध्ये कुर्ती किंवा एखादा ड्रेस एक अडीच ते तीन मीटर मध्ये बनतो. थोडेसे तुम्ही जर प्लम असाल, थोडेसे प्लस सायझेस यूज करत असाल तर तीन मीटर पर्यंत ते नक्कीच बनतं. त्यामुळे तीनशे रुपये मीटर मध्ये तुम्हाला तुमचा कपडा मिळून जाईल, तीनशे रुपयात कपडा होऊन जाईल आणि मग ती शिलाई असते ती म्हणजे तुम्हाला पाहिजे तसा फिट, प्रिंट सगळं मिळतं. त्यामुळे मी म्हणते तसं हे बघा, हे सुद्धा किती सुंदर आहे. सो त्याचा फील खूप छान आहे आणि क्वालिटी चांगली आहे. त्यामुळे मायकाची जी रील मला मिळाली होती त्याच्याबद्दल माझा फॅक्ट चेक तर झालेला आहे, मला अगदी पटलेलं आहे की इथे ऐंशी पासून ते शंभर रुपये मीटर पर्यंत कपडे मिळतात. कलमकारी दिसतंय मला, इंडिगो प्रिंट दिसतंय मला आणि प्युअर cotton मध्ये आपण ते पण बघूयात की त्याची काय रेंज आहे.
होता दो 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 टाका.
सो सध्या कलमकारीचा बराच ट्रेंड आहे. तुम्हाला मागणी येते की नाही कलमकारीची? Because सध्या बाजारात कलमकारी बरंच, कारण की कारण की आता सेलिब्रिटीजनी तो कलमकारी इतका फेमस केलेला, इतकं चांगलं.
येस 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 चालतं, रेग्युलर आयटम आहे ते. येस येस येस
हे बघा, सो हे कलमकारी प्रिंट्स अतिशय सुंदर असतात, अतिशय, आणि हे ओरिजिनल कलमकारी आहेत, त्यामुळे त्याचे छान प्रिंट्स आहेत. हे कसं असतं, हे मीटरवर देता की?
नाही, मीटरवरती पण ताका येईल पुरा. दहा मीटर अकरा मीटरचे ताके येईल तेवढं, दहा ते अकरा metre.
अच्छा, जेवढे कट पीसेस आहेत तेवढे तुम्हाला घ्यावे लागतात. Okay, आणि मग हे कसं असतं मग त्या metre?
One twenty rupees metre.
Okay, so इथे एक थोडासा ट्विस्ट आहे. कलमकारी फॅब्रिक आहेत सुंदर, पण तिकडे जे कट पीसेस त्यांच्याकडे जे उरलेले असतात त्या पीसेसना ते देतात. ह्याच्यामध्ये कट्स होत नाही. सो समजा तुम्हाला एक साडी म्हणून किंवा अगदी दोन तीन गोष्टी बनवायच्या असतील, असं काही करायचं असेल तर मग हे कलमकारी तुम्हाला अगदी एकशे वीस रुपये मीटर मिळतात. हे कलमकारी अगदी एकशे वीस रुपये मीटरला, पण जेवढा उरलाय तेवढा तुम्हाला घ्यावा लागेल. मग तो दहा मीटर असू शकतो, पाच मीटर असू शकतो, अकरा मीटर असू शकतो, बारा मीटर.
Yes,
सो जेवढा आहे तेवढा फक्त तुम्हाला घ्यावा लागेल. सो तो एक कलमकारीमध्ये ट्विस्ट आहे.
indigo,
Indigo आहेत, yes. so Indigo सुद्धा येस प्युअर आहे.
pure indigo. Yes,
खरंच खूप सुंदर आहे ह्याचं फॅब्रिक, खूप soft आणि खूप छान.
indigo
ह्याचं पण सेम ह्याच्यासारखंच असतं.
same same same.
Okay, so ह्याच्यात सुद्धा तोच ट्विस्ट आहे की जर तुम्ही इथे आलात आणि तुम्हाला इंडिगो आणि कलमकारी घ्यायचं असेल तर इंडिगो आणि कलमकारी हे एकशे वीस रुपये मीटर आहेत. पण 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 जो तागा उरला आहे, जेवढा उरला आहे तेवढा तुम्हाला घ्यावा लागेल.
Yes
इथे ते कट करून देत नाही. इथे त्यांचा होलसेलचा भाव मात्र लागतो, पण जेवढा तागा उरलाय त्याच्यावरती लागतो. सो दोन तीन मैत्रिणींना एकत्र घेऊन या आणि मग इकडे तुम्ही हा तागा घेऊ शकता. सो येस, हे आहे. सो या व्यतिरिक्त तुमच्याकडे होलसेल असतं का?
yes
कसं असतं मग होलसेलचं?
आमच्याकडे सगळे गारमेंटवाले येते, जे कुर्ती वगैरे बनवते ते सगळे येते आणि थोकमध्ये घेऊन जाते आणि नंतर ते टेबलवरती कटिंग करून कुर्ती बनवते.
ओके, हम्म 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 ओके, कट करून. ओके, आणि मग ते एकत्र तागे घ्यावे लागतात जेवढे असतात तसं.
Yes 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 yes
Okay, so other than this, म्हणजे जर तुम्हाला अगदीच स्वतःचा बिझनेस करायचा असेल किंवा स्वतःचं काहीतरी करायचं असेल आणि गारमेंट उघडायचं असेल किंवा बरेच कपडे एकत्र शिवायचे असतील, स्पेशली लग्नाच्या वेळेला, हळदीच्या वेळेला, आपण जेव्हा ट्विनिंग करतो अशा वेळेला, तर हे दुकान तुम्ही प्रेफर करू शकता, because तिथे बरेच ऑप्शन्स तुम्हाला मिळतात.
yes garment करायचं, हँडलूम वगैरे आहे. प्रिंटमध्ये खूप व्हेरायटी आहे.
हे बघा, हे प्रिंट्स सगळे येतात. आणि मग हे कसे मीटर पडतात जर?
हे सिक्स्टी रुपीज मीटर आहे. फिफ फिफ्टीपासून hundred rupees per metre, all varieties.
ओके, ओ so हे तुम्हाला खूप, जर तुम्ही एक प्लस पॉइंट आहे, जर तुम्ही हे खूप घाऊक ह्याच्यात घेतलं तर अगदी पन्नास रुपयापासून इथे मटेरियल सुरू होतात, पण तुम्हाला ते होलसेल घ्यावे लागतील.
हे सगळे cotton इकडे.
आणि जर तुम्हाला बरंच घ्यायचं असेल तर हे एक ऑप्शन आहे.
येस,
त्याशिवाय जसं मी म्हणाले, जर तुम्ही सिंगल पीसेस घेऊ शकता. तर cotton खरंच शंभर रुपये मीटर, ऐंशी रुपये मीटर तसं बघायला मिळत नाही, ते इथे मिळतं, चांगल्या क्वालिटीचं मिळतं. कॉटनमध्ये अजून प्लेनमध्ये बरेच हँडलूम मटेरियल्स मला दिसत आहेत. सो हँडलूममध्ये बघूया काय ऑप्शन्स. सो मी म्हणाले की हँडलूममध्ये सुद्धा मला तिथे आणि त्यांनी जर काढल्यानंतर त्याच्यातून लपलेले हे इक्कत मला मिळालेले आहेत. आणि इक्कत म्हणजे प्रेम असतं, इक्कत म्हणजे प्रेम असतं आणि इक्कत आहा हा क्या बात आहे.
ओम प्रकाश.
सो इक्कत सुद्धा शंभर रुपये मीटरला आहे यांच्याकडे. अगदी छान cotton मध्ये मस्त. हे बघा हँडलूम जे म्हणतायत, जे आपण म्हणतो की हात मागाचं, तसे आहेत हे. आणि हे अगदी सुंदर सुंदर आहेत आणि फक्त शंभर रुपये मीटर. याच्यात तुम्हाला कट करून मिळतील पीसेस शंभर रुपये मीटरचे. फॉर्टी फोरचा पन्ना आहे. अगदी सुंदर व्हरायटीज आहेत त्याच्यामध्ये पण. हा बघा हा कलर सुद्धा खूप सुंदर आहे.
हाँ, हँडलूम बॉर्डर हँडलूम
आणि हा सो हे जे हँडलूम आहेत, डबल कलर किंवा धूप छाव आपण म्हणतो तसे हे कलर आहेत. हे कसे आहेत?
सेम सेम है, ठीक है. ऊपर वाला बॉर्डर वाला, ऊपर ऊपर वाला ताकत है ना.
सेम, हे पण सेम आहेत. हे शंभर रुपये मीटर आहेत. आणि त्याच्यात सुद्धा हे बघा, जर त्याचे तुम्ही विविंग बघितलं तर तुम्हाला कळेल की हे हातमागाचे कपडे आहेत, हँडलूम आहेत.
हाँ, मंगलगिरी.
आणि हँडलूम मध्ये शंभर रुपये मीटर म्हणजे क्या बात, म्हणजे याशिवाय काय हवंय ना.
हाँ, मंगलगिरी बॉर्डर.
वाव. सो हे तुम्ही ड्रेसेससाठी, इवन तुम्ही साडीसाठी, साडी पन्ना नाही येतो पण ऍक्च्युली ये साडी पन्ना, अच्छा अच्छा साडी पन्ना फॉर्टी फोरचा असतो साडी पन्ना.
फोर्टी फोर साड़ी पन्ना, यस.
सो येस, तुम्ही हे साडी म्हणून पण जर तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं असेल, मिसमॅच करायचं असेल, सो हे बघा ह्याच्यात सुद्धा सुंदर कलर आहेत. हे सुद्धा शंभर रुपये मीटर आहेत आणि हे तुम्हाला पाहिजे तेवढे मीटर कट करून ते देतात. सो हे एक ह्यांचा प्लस पॉइंट आहे. इथे सुद्धा हे बघा.
हाँ,
सो जसं मी म्हणतेय तसं की एकापेक्षा एक क्वालिटी फॅक्ट चेक केलेला आहे आपण की खरंच पन्नास रुपये पासून मीटर कपडा मिळतो का, तर हो मिळतो, पण होलसेलमध्ये मिळतो.
होलसेल में
पण रिटेलमध्ये ऐंशी रुपये पासून ऐंशी रुपये मीटर पासून कपडा मिळतो. आणि हो मिळतो. त्यांनी आपल्याला एकापेक्षा एक सुंदर कलर्स दाखवले. कलमकारी इंडिगो हे सुद्धा अवेलेबल आहे, पण त्याच्यात एक ट्विस्ट आहे जो मी तुम्हाला सांगितलंय की तो तुम्हाला जो तागा आहे तेवढा घ्यावा लागेल. त्यामुळे त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला जर यायचंय तुम्ही बघू शकता. cotton इकत सुपर कलेक्शन आहे, शंभर रुपये मीटरला आहे. ते शंभर रुपये मीटर मिळणं जरा कठीण असतं, सो इथे तुम्हाला ते मिळतं. सो येस, माझ्यासाठी हे शॉप थम्सअप होतं. मायका ह्याच्याबद्दल आपण बरेच रील्स व्हायरल झालेले बघितले आणि मला तुम्ही ते रील्स बघून मला तुम्ही सांगितलं की फॅक्ट चेक करा आणि तो फॅक्ट चेक मी केलेला आहे.
पाड़ा
सो याच्यात येस, सो हे मायकाचं ह्याचे सगळे डिटेल्स मी तुम्हाला कॅप्शनमध्ये देणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. याचे सगळे डिटेल्स तुम्हाला मिळणार आहेत. हे कुठे आहे तर हे हिंदमाता, म्हणजे जर तुम्ही दादर ईस्टला आलात आणि हिंदमाता कोणालाही विचारा, डोळे झाकून तुम्हाला ते सांगतील कुठे हिंदमाता. हिंदमाताच्या अगदी टुवर्ड्स परळ एल्फिन्स्टन जाणार असाल तर शांतीदूत म्हणून एक हॉटेल आहे. शांतीदूतच्या खाली बरेच मार बरंच मोठं मार्केट आहे आणि त्या मार्केटमध्ये ते बारा नंबरचा गाळा हा मायकाचा आहे. सो इथे येऊन तुम्ही मायकाबद्दल विचारलं तर कळेल. आतापर्यंत ते फार फेमस झालेत कारण की त्यांच्या रील्स व्हायरल झाल्या होत्या आणि त्यामुळे बऱ्याच लोकांना त्यांच्याबद्दल माहिती मिळालेली आहे. सो नजर जाईल तिथे फक्त मटेरियल्स आणि मटेरियल्स आहेत या मायकामध्ये. आज आपण इकडे फॅक्ट चेक करायला आलो होतो. खरंच इथे तेवढ्याला तेवढ्या किमतीला मटेरियल्स मिळतात का हे आपण बघितलं आणि एवढी मोठी व्हरायटी, फक्त एक ट्विस्ट की हे सगळे मटेरियल्स जे आहेत ते होलसेलमध्ये आहेत, पण त्याही खेरीज इथे जो हा अख्खा रॅक दिसतोय तो आहे आपला रिटेलचा रॅक. त्यामुळे दुकानात आल्या आल्या पहिला इथे शिरा, याच्यावरती तुटून पडा, लूट करा, कारण की ऐंशी रुपये मीटरपासून सुरू होणारे हे मटेरियल्स एकापेक्षा एक सुंदर, फॉर्टी फोरचा पन्ना आणि हो cotton मध्ये आहेत. त्यामुळे इथे आलात आणि जर तुम्ही काही घेतलं तर मला तर तुम्ही कळवणार आहातच, पण आज तुम्हाला हे फॅक्ट चेक व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा तुम्ही कळवणार आहोत. सो हिंदमाताचं आज आपण काय एक्सप्लोर केलं तर एक काहीतरी वेगळी गोष्ट एक्सप्लोर केली, फॅक्ट चेक केलं, खरंच तिथे तेवढ्याला ते मटेरियल्स मिळतात का हे सुद्धा अनुभवलं. त्यामुळे माझ्यासाठी हा व्हिडिओ थम्सअप होता. तुम्हाला कसं वाटलं हा सगळा हे मला कळवा आणि हो, तुमचे सजेशन्स, तुमचे रिक्वेस्ट, तुमचे कमेंट्स आणि तुमचे पर्सनल डी एम्स मला खूप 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 मोटिवेट करतात आणि ते सजेशन्स, डी एम्स करत राहा, सांगत राहा अजून काय एक्सप्लोर करू, अजून काय पाहायचं आहे, कुठे पाहायचं आहे. आणि हो, रील फॅक्ट चेक सुद्धा करणारच आहोत. सो येस, तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटणारच आहोत. पुन्हा भेटूच.